नमस्कार. आज आपण आहोत तासगाव तालुक्यामध्ये वायफळा. वायफळा ऐतिहासिक मैदान आहे आणि महाराष्ट्राचा सर्वांचा लाडका बेनापूरचा पांडा आलेला आहे. बेनापूरचा पांडा मैदानात आला का टाळ्याचा कडकडाट पडतो आणि जुनी माणसं खदखदून हसतात. पांडा म्हणजे बाबळीच्या गाठीसारखा दिसणारा पैलवान. तसं त्याचं नाव आर्यन अर्जुन आणि तो कानकात्रेवाडीचा आटपाडी तालुक्यातला बेनापूरला सराव करतो. कैलासवासी महान पैलवान बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलांना आदर्श वस्ताद राजेंद्र शिंदे तात्याकडं आणि कुस्ती हेच ध्यास युट्यूब चॅनलला पांडाची आपण छोटीशी मुलाखत घेतोय. प्रथमतः पांडा, आपलं कुस्ती हेच ध्यास युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि तुम्ही तालमीत कधी आला ते सांगा.
माझे नाव आर्यन सुभाष अर्जुन. मी तालमीत 12व्या वयात या ठिकाणी तालमीत बेनापूरच्या आलो.
तुम्हाला अशी कुस्तीची का आवड लागली? आता तुमच्या वयातली पोरं कोण क्रिकेट खेळतं, फुटबॉल खेळतात, वैयक्तिक गेम नाही करतात, कुस्तीकडे तुम्हाला काय वाटलं?
तर माझे पप्पाही म्हणले कुस्ती कर जा, सगळी चुलतेही म्हणले कुस्ती कर जा आहे ते. मी मना घेतलं जाव्यात चला, मग सगळे म्हणले जा.
आणि आता तुमची परिस्थिती आम्हाला माहिती आहे. तुमचे वडील दुसऱ्याच्या बांधाला रोजगारला जात आहेत, गरीब परिस्थितीतला पांडा आहे. आई दुसऱ्याच्या बांधाला रोजगाराला जाते. अगदी 2.5 एकर कोरडवाहू शेती आहे, गावाला पाणी नाही, पिण्याचं पाणी तिथं तुटवडा आहे, टँकरनं पाणी असतं गावाला. अशा गरीब परिस्थितीतला पांडा आहे. तुम्हाला आता खुराकाला ही आर्थिक कोण सहकार्य करतंय?
खुराकाला चुलतेही करतात. चुलतेचे नाव श्री राजू शेठ अर्जुन ही करतात. पुन्हा माझे पप्पा बी करतात, सुभाष रामचंद्र अर्जुन असे. पुन्हा राजेंद्र शिंदे ते वस्ताद आमचे, ते बी थोडे सरकार करतात माझे.
हा, आता तुमचं पैलवान क्षेत्रातलं स्वप्न काय आहे?
स्वप्न मोठं आहे, महाराष्ट्र केसरी व्हायचं, असं मोठं पहिलवान व्हायचं आटपाडी तालुक्यातला. आटपाडी तालुक्यातली महाराष्ट्र केसरी गदा आली पाहिजे अशी.
आतापर्यंत 47 महाराष्ट्र केसरीपैकी 7 गदा सांगली जिल्ह्याला आहेत, पण आटपाडी तालुक्याला गदा नाही. अगदी हे स्वप्न साकारत असताना तुमचा आता आदर्श पैलवान महाराष्ट्र केसरी कोण आहे की त्याच्यासारखं तुम्हाला बनायचं आहे?
आदर्श पृथ्वीराज मोहोळ, सिकंदर शेख, बारा रफिक, माऊली जमदाडे अशी पहिलवान अशी सारखी बनायचे.
आता माऊली जमदाडे महान भारत केसरी आहेत, उपमहाराष्ट्र केसरी आहेत, ते काय महाराष्ट्र केसरी नाहीत. पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी नाहीत, पण येणाऱ्या कालखंडामध्ये ते महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार आहेत. आता तालमीमध्ये तुम्ही कसं सराव कसं करताय काय?
ते असतो रोज सकाळ संध्याकाळ सराव असतो. कधी कधी सकाळ राजेंद्र शिंदे ते येतात, नाही तर कोच असते ती.
आणि हे तुमच्यात ही तब्येत आहे ना, तुम्ही आठवीत आहे आणि 72 किलो वजन आहे पांडाचं, ह्या तब्येतीचं रहस्य काय आहे?
आता रेषा असे हळूहळू कमी वजन.
काय खुराक घेताय की तुम्ही अशी तब्येत झाल्या जबरदस्त? तुमच्यासारखी तब्येत व्हावी असं अनेक पोरांची इच्छा आहे. काय खाताय नेमकं? कसं तुमचा डाईट कसा असतंय बाबा तुमच्या आहाराची?
सकाळ सकाळ संध्याकाळ रोज एक एक लिटर दूध असतं आणि तुपावर नाश्ता, भाजी, चपाती, सगळं स्वयंपाक तुपावर असतो. सकाळ संध्याकाळ 1 लिटर दूध असतं, ज्यूस असतो.
कुस्ती क्षेत्रातला बाहुबली आहे. कपाळावर नाक नाही, पण आमच्या आटपाडी तालुक्याचं नाक झालेलं आहे. आटपाडी तालुक्यातील कानगात्रेवाडी छोट्याशा गाववाडीतला हा महाराष्ट्र केसरीचं स्वप्न उराशी बाळगून लाल मातीत आपलं नसीब आजमावतोय. कैलासवासी बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन बेनापूरच्या मातीमध्ये राजेंद्र शिंदे तात्या यांच्या मार्गदर्शनाला घडत चाललेल्या या पांडाला भवितव्यासाठी Kusthi Hach Dhyas YouTube channel तमाम महाराष्ट्रातील कुस्तीगरांच्या वतीनं अगदी मनापासून शुभेच्छा आहेत. पांडाचं स्वप्न साकार हो एवढीच मनोकामना बजरंगबलीच्या चरणी प्रतिज्ञा करून Kusthi Hach Dhyas YouTube channel दिलेल्या आपण बाईटबद्दल दीपक पवार कॅमेरामॅन सह मी कुस्ती नेतो परशुराम पवार आटपाडीकर आपलं मनापासून धन्यवाद बाळगून मी इथं थांबतो. धन्यवाद.